नमस्कार मंडळी, ट्रॅव्हलिंग याच्या नवीन एक एपिसोडमध्ये मी haresh Padwal तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर आज आपण दुपारचे चार वाजता आहेत आणि चाललो आहे आपण वॉटरफॉलला. आपल्या chindar पडेकाप रोडला जो वॉटरफॉल आहे आणि तिथे बांधारा बांधलेला आहे. तिथे माझ्या मामाची मुलं वगैरे सगळे भाऊ लोक आलेले आहेत. तर ते म्हणाले की चला जाऊया. तर अचानक भयानक प्लॅन झाला पटकन असा, तर आपण आता तिकडे चाललेलो आहे. तर सगळ्यांचं तुम्हाला एकदा इंट्रोडक्शन करून देतो. इकडे मुन्ना, पवन, रोशन, तिकडे निकिता, शिवानी, स्वराली, रुपेश आणि आशिष आणि बंटी आणि अजून कोणी मंडळी आपल्याकडे अजून जॉईन झाले तर होतील, थोडे पुढे पण गेले आहेत. तर आपण आता डायरेक्ट निघूया. चला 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 चलो, येऊन पोहोचलो आहे वॉटरफॉल पाशी. आणि वॉटरफॉल इथे आहे आणि पुढे तो बांधारा आहे, तिथे जाऊ नंतर. आणि इकडे भरत पडवळ आणि कल्पेश पडवळ मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आमचे कल्पेश पडवळ आहे आणि ते आधीच येऊन बसलेले आहेत. चला, बाकीच्यांची फॅमिली पण आलेली आहे तिकडे आहेत.
कारण
कोणचा कल्प्याचं कारण हा, कल्प्याचं कारण नको, पाणी आटात लगेच हायला पाणी गायब होत. तर पाणी आता प दोन दिवस पाऊस नसल्यामुळे थोडंसं कमी आहे, नाही तर इकडून तिथून ते इथपर्यंत पूर्ण फ्लो चालू असतो पाण्याचा. तर हे बऱ्यापैकी कमी आहे पाणी. तर इकडे जाऊया की पुढे जाऊया? पुढे जाऊया ना. तर बाकीचे तर आधीच पुढे गेले आहेत. गेले गेले.
तुझे पुढे पण आहे.
चल, मी चाललो घरी, बाय.
काय झालं, कसं वाटतं तुम्हाला? उतरायचं की नाही?
उतरायचं आहे ना आता.
उतरा ना,
पहिला तू उतरून दाखव.
हा, मी तर तयारच आहे.
मी दाखवतोय तुमका. धर यो धर, सोप्या अडे अडे असं उभा राहायचं, असं आहे बघ. पाय सोडून बस, पाय सोडून बसलं डायरेक्ट हात सोडून दे.
बसायचा पहिला. हम्म.
हा येवा, चला येवा येवा.
हा
हा हा मग तिकडून या, द्या
हा बाय.
येवा लवकर या, मी हात देतो. रुपेश ये. काय नाही, इकडे दगड हा, तिकडे खोल नाही, मी दाखवतो.
अरे कमरे एवढा असतात, कमरे एवढा असतात,
चल पुढे, मागे, पुढे पुढे पुढे.
तर माझी कुठली जात तुझं
हा नाही, हे बघ इथे उडी मार नको, इथे दगड हा, पुढे हे नाही आहे. पुढे मारशील ना, हे बघ
पाय असतात.
एवढंच आहे.
हा बघितलं,
तरी मग भरपूर नाही साल्या, अजून किती वेळा?
अरे इकडनं पोहोचील तिकडे बघ.
कोण
ओ
एकत्र
तिघांनी एकत्र जाऊया आपण. ती आम्ही तिघेच जण पाण्यात उतरलो, बाकीचे तिकडे गेले वॉटरफॉलला. तिकडून ते वरून खाली उडी मारायची आहे ना, तिथे कोणाला यायची हिंमत झाली नाही. बोलतात नको नको नको, आम्ही नाही, तुम्हीच जावा. पाण्यात तिघेच जण उतरले आणि बाकीच्या छोट्याशा गुडघ्यावर पाण्यात तिथे वॉटरफॉलच्या इकडे गेलेत.
हा, पाय भिजवायला, पाय भिजवायला गेलेत.
चला जरा आता उड्या मारूया आपण. काय पायधुनी करायला गेलेत. कुठलं हे याला बोलतात हे नाही, मी सांगतो तुला, थांब मला नाव आठवत नाही त्याला.
खजूर.
मालवणी भाषेत आवळदोडे बोलतात, पण हां खातात, पण ते असे नाही, पिकले ना की ऑरेंज कलरचे होतात, त्याला आवळदोडे बोलतात.
खातात. हो, येलो वाले. अच्छा, हा हा.
हे असं फळ आहे ना, हे आवळदोडे ऑरेंज असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट असतं होतात आणि बदामासारखी एक छोटी बी असते त्याच्यात.
हो, हा. ते आता खाली पडते मध्ये पडलेले आहेत ना.
हां नाही ते पिकलेले नाही आहेत ते आता ना, हे I think डिसेंबरपर्यंत पिकतील, त्याला आवळदोडे बोलतात, ते खातो आम्ही.
हा. अच्छा ते.
थोडं वन टू थ्री गो. Okay, जाताना खूप इझी वाटलं, आता येताना तर स्ट्रगल बघा. स्वराज चढेल, थोडं चढ हो, बघ चढ चढ,
हात देते का पाया? पाय खाली हात दे.
डोपरावर पकड, डोपर पकड, दोन्ही डोपर पकड.
पायर चढ, पायर धरू. चल, मी सांगितलं की उडी मारा. वन टू थ्री,
उचलून फेकून दे डायरेक्ट. डोपर डोपरावर
चला बस झालं आम्ही. चलो तर म्हणजे तिघेच जण आम्ही आम्ही रुपेश आणि रोशन पाण्यात उतरलो, पोहलो ह्या बांधाऱ्यावरती. हा जो बंधारा आहे तो पाणी अडवा पाणी अडवा पाणी जिरवा अंतर्गत अंतर्गत योजनेअंतर्गत बांधलेला हा बंधारा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पोहायला मजा येते. आणि तिकडे जो जो वॉटरफॉल आहे तो थोडा आधी दाखवला, तो नॅचरल वॉटरफॉल आहे. तर बाकीचे मंडळी तिथे आहेत, तर आता आपण परत तिथे जातोय. Let's go.
Main
जंगलातून हा चाललेला रस्ता. चला बा, आमचे बाबा मजा मजा केली, येणं आमचं वर्थ झालं इकडे. बाकीच्यांचं काय तर फुल टाइमपास केला त्यांनी, वरती राहून फोटो बिटो काढले आणि गेले. खरी मजा आम्हीच केलं.
हो, मजा दिली फुल.
अरे बाकीचे काय ना, मजा मजा करून वर बसान पाय फोटो काढून गेली, फोटो टाकतली. आता आमका आम्ही खरी मजा आम्ही केली, त्यांची फोटो ना. हे बाकीचे हडे बसले आहेत, हे बघ कसली मजा आहे, थडे बसले आहेत मरे. आणि हा आमचा chindar पडेकापचा मारान, एकदम सुंदर हिरवागार असा मारान. आणि आमचा हा खरं सांगायचं तर पार्टी स्पॉट बऱ्याच जणांचा आजूबाजूच्या. बघू शकता किती सुंदर असं हे आमचं चिंदरचं मारान आहे. आमच्या वाडीच्या जवळच बाजूलाच आहे, एक पाच मिनिटावर बाईकने. वॉटरफॉलला काय करतायत बघूया.
आशू, बंटी, रुपेश सगळे टाटा बाय बाय गेले घरी. आणि जे पाण्यात न उतरलेली मंडळी इकडे फोटो काढायला गेली आहे पुढे कुठेतरी. त्यांना बघतो आता कुठे गेली आहे ती. थोडं इकडे मी पण काढतो फोटो आणि मग जाऊया घरी. संध्याकाळचे सहा वाजतात मंडळी आणि सगळेजण गेलेले आहेत आपापल्या घरी. आम्ही चार जण राहिलो राहिलो आहेत आणि आम्ही पण चाललो आहे आता. चला तर आजचा हा व्लॉग इकडेच एंड करूया आणि
Battery low.
Okay, take to. संध्याकाळचे सहा वाजता आहेत मंडळी आणि अ, अ, सगळेजण घरी गेले आहेत. आम्ही चार जण राहिलो. फटाफट फटाफट सगळ्यांना घरी जायचं होतं, त्याच्यामुळे सगळे गेले. तर आजचा हा व्लॉग इकडेच एंड करूया. त्याआधी इकडे बघू शकता, इकडचं आहे जे ॲटमॉस्फिअर आहे ते एकदम किती शांत झालं आहे. आणि आमच्या व्यतिरिक्त पण बरेच जण आलेले वॉटरफॉलला. तर नवीन आलेल्या पोरींना विचारूया, तुम्हाला कसं वाटलं हा आमचा गावातला स्पॉट?
मज्जा आली.
कसा <laughs> आवडलं?
मज्जा आली.
पण हे तुम्ही पाण्यात आले नाहीत हे दोघे पण. मुन्ना तर असं झालेला.
सुंदर आहे.
हां हां झाली, बस झाली नाटकं. तर मंडळी आजचा ब्लॉग हा इकडेच एंड करूया. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असाच अ, एक नवीन टॉपिक घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही हसत राहा, एन्जॉय करत राहा, चिल करत राहा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. आणि हो, तुम्ही बाय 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 करा.
Bye bye. कडे तकडे गेलो कॅमेरो.
<laughs> बाय.
हे टाकणार तुम्ही.